हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तिसरं, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, याचा भाग तिसरा. लहानपणापासून मला पोहायला खूप आवडतं. प्रथम ती कला, ते पाण्यावर तरंगण्याचं तंत्र जमायला वेळ लागला, पण त्याचं वर्म जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यातला आनंद लुटता येऊ लागला. तलावाच्या तळाशी जाऊन खुणेचा एखादा दगड वर आणता आला. त्याबरोबरच खाली कितीही खोल पाणी असो, आपल्याला त्याच्या पृष्ठभागावर अलगद उत्ताणं पडून वरच्या निरभ्र आकाशाकडे पाहत शांतपणे आनंदात कसं तरंगता येतं हेही लक्षात आलं. चिखलातून शेवाळातून कमळ जसं आपला मार्ग काढत पाण्यावर तरंगतं, आनंदानं डोलतं आणि दुसऱ्याला आनंद देतं, तसं जीवन आपणही जगू शकतो हे जे संत आपल्याला शिकवतात त्याचं वर्म लक्षात आलं. अनंत सुखाच्या डोहात खोलवर बुडी मारून ते आत्मधन कसं प्राप्त करून घ्यायचं आणि संसाराच्या जंजाळातून कर्दमातून डोकं वर काढून आनंदात कसं डुलत राहायचं हेही संतांच्या सान्निध्यातच आपल्याला शिकता येतं. पण त्यासाठी हे संसार सागरात पोहण्याचं तंत्र जमलं पाहिजे. मग मात्र जीवनात आनंदच आनंद. देहाची स्थिती, आजूबाजूची परिस्थिती काहीही असो, निखळ आनंदच फक्त जीवाला प्राप्त होतो. कोणत्याही व्यक्तीचा आहार विहार योग्य असायला हवा. भगवद्गीतेनं देखील युक्ताहार विहार सांगितलंय. साधकानं तर आहार विहाराबद्दल जास्त कटाक्ष ठेवला पाहिजे. आपण जसा आहार घेतो त्यानुसार आपली देह मन बुद्धी घडत असते, तसे संस्कार त्यावर घडत असतात. आहार म्हणजे आपण तोंडानं घेण्याचा आहार असा मर्यादित अर्थ आपण घेतो. जे अन्न आपण घेतो ते अत्यंत शुद्ध, स्वच्छ, पवित्र, सात्विक असलं पाहिजे. कुणाच्या तरी हातचं कुठेतरी बनवलेलं अन्न खाणं योग्य नाही. त्यासाठी जो पैसा खर्च करतो होतो तो प्रामाणिकपणे मिळवलेला पाहिजे.
प्रेमाच्या व्यक्तीनं घरी बनवलेला आहार चांगला. नाईलाज म्हणून एखाद्या वेळी बाहेरचं अन्न स्वीकारणं वेगळं आणि जवळ भरपूर पैसे आहेत म्हणून उगीचच लहान मुलांसकट बाहेर जाऊन खाणं वेगळं. असं अन्न वर्ज्य करावं. त्याचबरोबर डोळ्यांचा, कानाचा, नाकाचा, स्पर्शाचा सर्वच आहार म्हणजे विषय योग्य तेच, योग्य तेवढंच स्वीकारलं पाहिजे, कारण त्याचाही परिणाम आपल्या देह मनबुद्धीवर होत असतो. त्यातून मनुष्य चांगला वाईट घडत असतो. लहान वयापासून मुलांवर चांगले संस्कार घडतील याकडे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आपण स्वतः आदर्श जीवन जगलं पाहिजे. त्यासाठी आपली संगती, मित्रमंडळी, आपल्या सवयी, वाचन सर्व योग्य असेल याकडे लक्ष हवं. मुलं मोठ्यांचं अनुकरण करत असतात हे पालकांनी ध्यानी घ्यावं. माझं लहानपण तसं खूप संपन्न वातावरणात गेलं. घरी नोकर चाकर, गाडी, बंगला सर्व होतं, पण अंगावर कपडा साधा असे. तीन रुपये किमतीच्या दोनच साड्या, एक अंगावर एक दांडीवर, त्याही हातमागाच्या, ठराविक रंगांच्या पाचवार साड्या. एक सिल्कची तीच सणावाराला नेसायची. दागिने घालून देवाला जाऊन यायचं. वडील मंडळींना नमस्कार करून ते काढून ठेवायचे. कॉलेजमध्ये गेल्यावर दररोज पांढऱ्या सुती साड्या. वैद्यक व्यवसायाला लागल्यावर देखील ऑपरेशनला मदत करताना अंगावर पांढरी सुती साडी असायची. इतर वेळेला रंगीत साडी असे, तरी तीही साधी. आपण डॉक्टर आहोत, रोग्यासमोर वावरताना ते भान ठेवून वावरावं असं वाटे. एका रविवारी संध्याकाळी आमच्या प्रसूतीगृहाशेजारी आमच्या नातलगांकडे मी बारशाला गेले. अंगावर जरीची साडी, मोत्याच्या बांगड्या वगैरे होतं. तिथंच निरोप आला की एक केस आली आहे. मी प्रसूतीगृहात पोहोचले, जेमतेम हात धुतले आणि कपडेही न बदलता ती केस घ्यावी लागली. त्यावेळेला ठरवलं की आपली डॉक्टरची भूमिका मुख्य. यापुढे भडक रंगांच्या जरीच्या साड्या, दागदागिने वर्ज्य. लोकांनी आपल्याकडे आदरानं, विश्वासानं पाहिलं पाहिजे. या जगात वावरताना आपल्याला जी भूमिका वठवायची आहे त्याला साजेशीच आपली केशभूषा, वेशभूषा असायला हवी. आपले आचार विचार, आहार विहार, वर्तन त्याला पोषक हवं आणि त्याप्रमाणे मी राहू लागले.
आज इथेच थांबूया. यानंतरचा चौथा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.